तर मी अख्खा प्रोसेस थोडा समजावते. अ, शिक्षक बदली ऑनलाईन होते अ, राज्यस्तरावरून. त्यातले सहा टप्पे झाले, ऑनलाईन त्या बदल्या झाल्या आणि त्यानुसार आम्ही जिल्हा स्तरावरनं अ, त्या शिक्षकांना कार्यमुक्त करून अ, बदली झालेल्या ठिकाणी जॉईन करण्यासाठी अलाव केले आहे. पण अ, तीन तालुक्यामध्ये थोडा इश्यू होत आहे, कारण तिकडे अ, जास्त शिक्षक कमी होत आहेत आणि त्याच्या जागी त्यांच्या तालुक्यात कमी शिक्षक येत आहेत. आणि ह्यात स्पेसिफिकली म्हसळा आहे जिकडे तेवीस शिक्षक कमी अ, होत आहेत, अ, श्रीवर्धन आहे जिकडे बारा शिक्षक कमी होत आहेत आणि माणगाव आहे जिकडे अराउंड चौदा शिक्षक कमी होत आहेत. अ, शिक्षकांची रिक्त पदे वगळून प्लस ही अजून थोडी कमी होत असल्यामुळे अ, तूर्तास ह्या तीन तालुक्यातल्या शिक्षकांना आम्ही अ, कार्यमुक्त अ, न करावं असं सांगितलं आहे. अ, तर हे अख्खे सहा ऑनलाईन राऊंड झाल्यानंतर स्पेसिफिकली अवघड क्षेत्रातले अ, पदं भरण्यासाठी एक सातवा राऊंड घेता येतो ऑफलाईन. तर ह्या सातव्या राऊंडमध्ये ह्या शा ह्या तालुक्यातली पदं थोडी भरली जातील असं आम्हाला अपेक्षित होतं. अ, पण अ, काही कोर्ट मॅटर सुरू होते, त्यामुळे सातवा राऊंड करायला उशीर झाला. आता अकरा ऑक्टोबरला, अ, जो आता शनिवार गेला, तेव्हा आम्ही फायनली तो सातवा राऊंड केला आहे. पण त्यामध्ये सुद्धा शिक्षक संघटनांचा खूप विरोध होता की आम्हाला आमच्याच तालुक्यातल्या अ, अवघड क्षेत्रातल्या शाळा द्या, दुसऱ्या तालुक्यामध्ये आम्ही जाणार नाही. तर त्यामुळे अ, परत जैसे तेच अ, स्थिती राहिली ऑलमोस्ट. म्हसळा, श्रीवर्धन, माणगावमध्ये असं कोणी दुसऱ्या तालुक्यातनं आलं नाही. तर त्यामुळे आता आम्हाला नियोजन करायला लागत आहे की त्याच तालुक्यामध्ये असणारे जे शिक्षक आहेत त्यांना अ, ज्या शून्य शिक्षकी शाळा होत आहेत या तीन तालुक्यामध्ये तिकडे पाठवता अ, येऊ शकेल का? प्लस असे अ, शिक्षक अ, शिक्षकांचं असं रेशिओ असला पाहिजे की प्रत्येक वीस मुलामागे एक शिक्षक असला पाहिजे. तर तो रेशिओ मेंटेन करून प्लस कुठेही शून्य शिक्षकी शाळा होणार नाही, अ, हे आम्ही त्याच तालुक्यामध्ये लोकांचं किती समायोजन करून शक्य आहे ते बघत आहोत. अ, त्यासाठी कारण शनिवारीच तो फायनल राऊंड संपला असल्यामुळे अ, आम्हाला थोडा वेळ लागेल त्यासाठी आणि त्यानंतर मग आम्ही मोस्टली सगळ्यांना अ, सोडूनच देऊ. पण जर शक्य नाही, अगदीच कुठे प्रॉब्लेम होत असेल तर मग आम्हाला बघायला लागेल अजून काय करता येईल. पण थोडा आम्हाला टाइम तर लागेल त्या नियोजनासाठी, कारण शनिवारीच तो फायनल राऊंड संपला.
पण मंत्री महोदयांचा आरोप असा आहे की मंत्री महोदयांच्या दबावाखाली आपण हे काम करताय आणि त्यामुळे आपण सगळं थांबवलं.
ऑलरेडी रिक्त पदांच्या व्यतिरिक्त एकाच तालुक्यामध्ये जर तेवीस शिक्षक अ, वजा होत आहेत आणि त्यांच्या जागी म्हणजे अठ्ठावीस काहीतरी जात आहेत तिकडून आणि पाच फक्त आले, म्हणजे ओव्हरऑल नेट नेट तेवीस मायनस झाले एका तालुक्यातनं, एकामधनं चौदा नेट नेट मायनस झाले, एकामधनं बारा नेट नेट मायनस झाले. तर तो थोडा म्हणजे प्रशासनासाठी पण प्रॉब्लेमचाच विषय आहे. आणि वरून अशा शाळा शून्य शिक्षकी झाल्यामुळे तर आपल्याकडे ड्रॉपआउट वाढायची शक्यता आहे. कारण हे जे तालुके तुम्ही बघाल तर असे तालुके आहेत जिकडे आपल्या झेडपीच्याच शाळा आहेत, तिकडे काही अशा प्रायव्हेट शाळा वगैरे जास्त आहेत नाही. आणि ही मुलं जर आपल्या झेडपीच्या शाळा शून्य शिक्षक असल्यामुळे बंद पडल्या तर ही मुलं मग शाळेत येणारच नाहीत. तर त्यामुळे थोडं प्रशासनाची पण गरज आहे. आणि मी हे सांगू इच्छिते की जरी हे सगळे ट्रान्सफर प्रोसेस ऑनलाईन होत असली तरी प्रशासन डिसाईड करू शकतं की कधी त्या टीचर्सना रिलीव्ह करावं. आपण चेक करू शकता, महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत ज्यांनी एकाही टीचरला रिलीव्ह केलं नाही. आपण जिकडे प्रॉब्लेम नाही अशा बारा बारा तालुक्यांचे तरी केले आहेत, पण आहेत काही जिल्हे जिकडे एक पण शिक्षक अजून सोडला नाहीये, कारण सेम असाच प्रॉब्लेम होत राहतो कुठे ना कुठेतरी. पण ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलवरनं कसं समायोजन करून पॉसिबल आहे ते प्रोसेस करत आहोत आता.
शासनानं पन्नास कोटीहून अधिक महसूल जमवलाय, कारण यंदा अर्जदारांची संख्या सुमारे एक लाखाहून वाढून अधिक वाढली आणि चार लाख पंच्याहत्तर हजारांवर पोहोचले. मात्र गेल्या बारा वर्षात नऊ वेळा परीक्षा होऊनही हजारो टीईटी पात्र उमेदवार नोकरीपासून वंचित आहेत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे यंदा अर्ज वाढलेत, परंतु शिक्षक भरती प्रक्रिया अजूनही रखडलेलीच आहे.
पात्र शिक्षकांची भरती झाल्याचा दावा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केला आहे. सर्व अल्पसंख्याक शाळांमध्ये टीईटीच्या माध्यमातून शिक्षकांची भरती व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. याबाबत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. अल्पसंख्याक शाळांमध्येही राज्य सरकारला टीईटी उत्तीर्ण शिक्षकांची भरती करण्याचा अधिकार देण्यात यावा असं या याचिकेत म्हटलंय. अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलंय, त्यात बदल व्हावा यासाठी आपण पुढाकार घेतला असं प्यारे खान म्हणतायत.
नाइन्टी परसेंट टीचर ऐसे ही है जिसकी पात्रता नहीं है, जिनको कई टीचर ऐसे हैं जिनको अपना खुद का नाम लिखना नहीं आता, वो टीचर है माइनॉरिटीज की उर्दू स्कूलों में। टीईटी आने से एक फ़ायदा ये होगा कि प्रॉपर टीचर आएगा स्कूल में. अभी जो है गधे घोड़े सब आ रहे हैं. टीईटी कंपलसरी होने के बाद वो प्रॉपर टीचर आएगा और वो बच्चों को पढ़ाएगा और इनकी एक मोनोपोली टूटेंगी कि ये जो आ, बाकी लोगों से जो किसी भी घर का किसी भी दोस्त का क्वालिटी नहीं रहते भी ये पैसे के चक्कर में किसी भी व्यक्ति को ले लेते, वो खत्म होगा.